Hello everyone, welcome back to my channel. आज मी तुम्हाला घरच्या घरी फ्राईड राईस कसा बनवायचा ते पण अगदी कमी साहित्यामध्ये आणि चवीला अतिशय टेस्टी. चला करूया रेसिपीला सुरुवात. तर कुकरमध्ये आधी बेसला तेल घ्यायचा आणि मी जो वापरते घरी तांदूळ तोच मी घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे. त्याला एक ग्लास पाणीच घालायचं आहे आणि त्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि लिंबू आपल्याला पिळायचा आहे. का तर लिंबूने भाताचा कलर पांढरा तसाच राहतो. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि आपल्याला एक शिट्टी करायची. एक शिट्टी झाल्यानंतर गॅस दहा मिनटं स्लो ठेवायचा आहे आणि मग बंद करायचा आहे. नंतर आपण ही फ्राईड राईसला काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊ. तर कोबी, कांद्याची पात आणि सिमला मिरची घेतलेली आहे आणि जो कांद्याच्या पातीचा कांदा आहे तो सुद्धा आपल्याला लागणार आहे, तो पण मी अख्खा कापून घेतलेला आहे. मिरची आणि आलं लसूण पेस्ट. तर चला आता फोडणीची तुरु सुरुवात करूया आपण. त्यासाठी एका पातेल्यामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर मी इथे तीन पळी तेल घेतलेलं आहे. भाज्या आपल्याला स्वच्छ धुवून व्यवस्थित कापून घ्यायचं आहे. मी दोन सिमला मिरची, पाव किलो कोबी आणि एक कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याची पात मी थोडी ठेवलेली आहे, बाकी सर्व घेतलेली आहे. तर तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला कांद्याच्या पातीचा जो कांदा कापलेला आहे तोच आधी फ्राय करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित तेलामध्ये तेल तापल्यानंतर हा कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. बाहेर जसा हॉटेलमध्ये मिळतो अगदी तसाच फ्राईड राईस घरच्या घरी सुद्धा आपल्याला बनवता येतो. तर तुम्ही सेम अशी रेसिपी ट्राय करून बघा आणि नक्की मला सांगा की तुम्हाला राईस कसा वाटला तो. त्यानंतर आपल्याला सिमला मिरची घालायची आहे, ती सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करायची आहे आपल्याला. जास्त मऊ मऊ शिमला मिरची नाही करायची, तर थोडीशी कच्ची पक्कीच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. जर आलं लसूण पेस्ट मी पहिल्यांदाच टाकली असती तर ती तेलामध्ये जळाली असती आत्तापर्यंत, त्यामुळे सिमला मिरची टाकल्यानंतर मी आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. ह्या स्टेप्स आहेत ना, ह्या खूप इम्पॉर्टंट स्टेप्स आहेत. त्यानंतर आपल्याला वाटलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत. तर ह्या मिरच्यासुद्धा मी ओबडधोबड खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेल्या आहेत. तर मी पाच मिरच्या वाटलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्या चवीनुसार तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर शेवटी आपल्याला कोबी टाकायचा आहे, कारण कोबी लवकर मऊ होतो. त्यामुळे सर्व भाज्या आपल्याला बऱ्यापैकी कच्च्या पक्क्याच ठेवायच्या आहेत, कारण जास्त शिजल्या ना तर त्याला हवी तशी टेस्ट येत नाही. त्यामुळे थोडंच हे करायचं आणि सगळ्यात लास्ट आपल्याला कांद्याची पात टाकायची आहे, पण सिमला मिरची आधी टाकायची आहे, कारण ती थोडंसं म्हणजे हलकं शिजायला टाईम लागतो. तर लास्टला मी कोबीची पात टाकलेली आहे, कोबी कापून टाकलेला तो का टाकलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी कोबी पण थोडासा फ्राय झाला की कांद्याची पात मग आपल्याला टाकायची आहे. ती व्यवस्थित चार पाच वेळा इकडून तिकडून व्यवस्थित करून घ्यायची. मग त्यानंतर आपल्याला शेजवान फ्राईड राईस मसाला अर्ध पॅकेट टाकायचा आहे. लक्षात घ्या, मी फक्त अर्ध पॅकेट टाकलेलं आहे, मी अर्ध आधीच यूज केलं होतं.
हा फ्राईड राईस मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. सर्व भाज्यांना व्यवस्थित तो लागला पाहिजे त्याप्रमाणे परतून घ्यायचा आहे. तर पाव किलो कोबी, एक कांद्याची पात ती मी थोडीशी ठेवली होती आणि सिमला मिरची पाव किलोच्या म्हणजे एक एक कमी असेल सिमला मिरची तेवढी घेतलेली होती आणि मिरच्या चार पाच, आलं लसूण पेस्ट पण तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर ह्याच्यामध्ये नाय सोया सॉस टाकायचा आहे. तर मी इथे निलॉनचा से सोया सॉस घेतलेला होता, तुम्हाला जो मिळेल तो तुम्ही घेऊ शकता. एक स्पून आपल्याला सोया सॉस टाकायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर मीठ ऑलरेडी राईसमध्ये होतं, तर मी इथे ह्याला जेवढं लागेल तेवढंच मीठ घेतलेलं आहे. तर त्यानंतर आपण मी हा राईस काढून सुका म्हणजे फॅनखाली ठेवलेला सुट्टा होण्यासाठी, सुट्टा तो झालाच होता तसा बघितला तर, पण थंड होण्यासाठी राई फॅनखाली ठेवलेला त्याच्यातली वाफ जाण्यासाठी. तर तो सुद्धा आपल्याला आता लास्ट स्टेपला इथे टाकायचा आहे आपल्याला पातेल्यामध्ये आणि व्यवस्थित सर्व बाजूने ह्या भाज्या आणि फ्राय राईस सर्व मिक्स झालं पाहिजे असं परतायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याचं टेक्स्चर, परत ह्याचा रंग आणि ह्याची चव अगदी बाहेर हॉटेलमध्ये मिळतो तसा फ्राईड राईस झालेला आहे. जर तुम्ही नॉनव्हेज खाणार असाल तर तुम्ही अंडा म्हणजे बुर्जी आपण कसं करतो तसं करून सुद्धा टाकू शकता किंवा चिकनचे पीस वेगळे शिजवून ती पण रेसिपी मी लवकरात लवकर शेअर करेल. पण हे व्हेजवाल्यांसाठी व्हेज फ्राईड राईस अगदी घरी बनवलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडेसे नूडल्ससुद्धा शिजवून तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. तर तुम्ही बघू शकता कसा वाटला फ्राईड राईस कॉमेंटमध्ये सांगा आणि नक्की रेसिपी ट्राय करून बघा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.